मेळघाटातलं आंब्याचं गाव अशी ओळख चिखलदरा तालुक्यातील आमझरी या गावाची. गोड रसरशीत आंब्यांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या आमझरी परिसरात आंबा, निलगिरी, करंज, बहावा, जांभूळ अशा अनेक झाडांवर मधाचं भलं मोठं पोळं लागलेलं दिसतं. या भागातील आदिवासी बांधव पारंपरिक पद्धतीनं मध संकलित करत असतानाच आता खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या वतीनं स्फूर्ती क्लस्टरच्या माध्यमातून आधुनिक पद्धतीनं जंगलात मध संकलनाचं प्रशिक्षण आदिवासी बांधवांना देण्यात आलं. वर्षाकाठी पाच ते सहा टन मधाचं संकलन होणाऱ्या आमझरी या गावाला राज्य शासनानं मधाचं गाव अशी नवी ओळख दिली.
AMZARI है. हमारे गांव में आम बहुत है, पर मधुमक्खी का ट्रेनिंग दिया था हमको, तो फिर उसकी वजह से मधुमक्खी का वजह से हमको ट्रेनिंग दिए, फिर उसकी वजह से हमारा गांव मधुमक्खी के नाम से जाने जा रहे हैं.
सीढ़ी डाल देता और फिर रस्सी से ऊपर चढ़ जाता और शहद का पास गया तो जो शहद है वही काट के निकाल लेता, बाकी वहीं छोड़ देता. जंगल में उधर जाता बहुत दूर तक, उधर से आता शाम को छः सात बजे घर में और फिर शाम को निचोड़ के फिर सर का इधर पहुंचा दे. एक घर में चार से पाँच किलो ज़्यादा निकल, छत्ते में पाँच से छः किलो निकलता.
मधाचं गाव म्हणून घोषित केलं आहे कलेक्टर साहेबांना. तर त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे इथं रोजगार स सॅटर्डे संडेलाच आम्हाला रोजगार भेट मिळाला मिळत होता. त्याच्यामुळे आम्हाला इथं काही म्हणजे बाकी दिवस तर आम्हाला काही कामं वगैरे नाही होते. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे भा भालेराव सरांना आम्हाला इथं रोजगार म्हणजे ट्रेनिंग देऊन दिली आहे इथं मधाची. तर मधाचे पोळं कसे काढतात, इथं कसे हे करतात, तर त्याची आम्हाला पूर्ण ट्रेनिंग दिली आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हणजे रोजगार इथं म्हणजे त्याच्या विरुद्ध व्यतिरिक्त इथं आम्हाला तो रोजगार म्हणजे हनी काढणं आणि विकणं हे म्हणजे भालेराव साहेबांना आम्हाला शिकवलेलं आहे. आणि त्याच्यात आम्हाला ते काढण्याची ट्रेनिंग दिलेली आहे. इथंच आम्हाला पंधरा दिवसाची ट्रेनिंग, पंधरा दिवस महिनाभर म्हणजे ते आमच्या मागं लागले. इथं गावातले पोरं इथं आले आणि ते ट्रेनिंग लेडीज पण आहेत, जेंट्स पण आहेत, सगळे प्रकारचे ते ॲक्टिव्हिटीज क म्हणजे हे करून दाखवतात. आता ते ॲक्टिव्हिटीच्या विरुद्ध ते आपल्या मध झाडावर कसं चढणं, झाडावरचे पोळं कसं काढणं, ह्याची सगळी ट्रेनिंग दिलेली आहे. आता ह्याची ट्रेनिंग दिल्यामध्ये आता आम्हाला इथं रोजगार म्हणजे बाकी दिवस काय काम करायचं तर ते हनी विकायला लोक इथं लो पर्यटक येतात, तर इथलं लोकल काय चीज आहे, तर इथं आम्ही गवळी लोक क खवा वगैरे हे वगैरे विकतात, पण आदिवासी म्हणजे आदिवासीमध्ये काही विकायला काही आहे नाही. तर त्याच्यासाठी आम्ही मधाचं म्हणजे हे करून त्याला म्हणजे हे करून आणि मधाचं विक्री करण्यासाठी आम्ही एवढं हे करतो.
आम्ही या MElGHAT क्षेत्रातील काही आदिवासी लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून काम करतो आहे. आपल्याला माहीतच असेल की लगेचच आता शासनाने आमझरी हे मधाचं गाव म्हणून घोषित केलेलं आहे आणि यामागची महत्त्वाची संकल्पना अशी होती की आमझरी या गावामध्ये मोठ्या प्रमाणात मधाचे पोळे आढळून येतात आणि त्यामुळं काय होतं आहे की इथल्या आदिवासी लोकांना मधाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होतो. यासाठी स्फूर्ती क्लस्टर चिखलदरा यांनी फार मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन.
शहद का काम बहुत अच्छा मिला हमको। और हम शहद निकालता तो घर वाला चाड़ झाड़ में चढ़ जाएगा, मैं ड्रेस पहनेगा तो मैं नीचे बाल्टी पकड़ेगा और शहद को ड्राम में डालते तो कम से कम साल भर में तीन से चार क्विंटल हम निकाल लेता। और फिर ये झाड़ से वो झाड़ में भी हम जा सकता, निकाल सकता वहाँ पर भी।
राज्य शासनाने मधाचे गाव म्हणून, हनी विलेज म्हणून या गावाला आता मान्यता दिलेली आहे. या ठिकाणी एक विशिष्ट विकास आराखडा तयार होतोय आणि या विकास आराखडा तयार होण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी आलो. येणाऱ्या वीस मेला जागतिक मधमाशी दिन आहे, त्या दिवसापासून या ठिकाणी <clears throat> कामास सुरुवात होणार आहे. तर त्या अनुषंगाने येथील जे आमचे ॲडव्हेंचरचे जे मुलं आहेत त्यांना आम्ही रॉकबी आग्याचं मधमा काढण्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांसह पुरुषसुद्धा या ठिकाणी सगळ्यात जास्त मधाचं संकलन करत आहे. या ठिकाणी सगळ्यात जास्त बेडा, हिरडा, आवळा, जांभूळ, निलगिरी, त्यानंतर बहावा, करंज असा फ्लोरा आढळून येतो. सर्वात जास्त या ठिकाणी आंबा आणि निलगिरीचं सगळ्यात प्र मोठं वन या ठिकाणी आहे. निलगिरीला वर्षातून दोन वेळा फ्लोरा येतो आणि या फ्लोराचंच कारण या ठिकाणी मधमाशांचा वावर सर्वाधिक जास्त आहे. वा वार्षिक किमान चार ते पाच टनपेक्षाही जास्त या ठिकाणी मधाचं कलेक्शन होतं. मधाचं कलेक्शन करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही करतो, परंतु या ठिकाणी MElGHAT व्याघ्र प्रकल्पाची जी हद्द आहे तेथील जो बफरचा भाग आहे त्या बफरमध्ये पूर्ण पहाडी क्षेत्रामध्ये तुमच्या जांभळाच्या, त्यानंतर आपल्या निलगिरीच्या या वनामध्ये सगळ्यात जास्त मधाचे पोळं आपल्याला आढळून येतात. या मधाच्या गावाच्या निमित्ताने या ठिकाणी या लोकांना रोजगार मिळणार आहे. या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारे म्युझियम, त्यासोबतच या ठिकाणी या लोकांना विक्री केंद्र तयार करून द्या.
और जैसे मतलब यहाँ हमारे को खादी वाले ने जैसे मतलब मध की तरफ से हमारे को बहुत सुविधा मिला है। तो अभी वाटप हुआ है अभी, तो अगले साल से हम बिजनेस चालू कर देते हैं मध निकालना और अच्छा।